सकाळी 9ला ऑफिसला जायचं, दिवसभर कम्प्युटरसमोर बसायचं आणि संध्याकाळी 5 वाजता घरी परतायचं. ही लाईफ तुम्हाला परफेक्ट वाटते का? का तुम्हाला असं वाटतं की 9 ते 5 जॉब एक गोल्डन केज म्हणजे सोन्याचा पिंजरा आहे? आज आपण याच प्रश्नांचं उत्तर शोधणार आहोत. 9 ते 5 नोकरी करणं खरंच फायदेशीर आहे का, की तो आपलं स्वातंत्र्य हिरावून घेतो? या जॉबच्या फायदे आणि तोट्यांवर सखोल चर्चा करूया, जेणेकरून तुम्ही तुमच्या करिअरसाठी योग्य निर्णय घेऊ शकता. आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी माझ्याकडून तुमच्या करिअरसाठी एक स्पेशल टिप सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. 9 ते 5 नोकरी. कॉर्पोरेट जगात बहुतेक लोक याच रुटीनमध्ये अडकलेले असतात. यामध्ये ठरलेला पगार, फायदे आणि सुरक्षितता असते, पण स्वातंत्र्य असतं का? चला, 9 टू 5 जॉबचे फायदे पाहूया. नोकरीचा सगळ्यात चांगला फायदा म्हणजे फिक्स पगार. दर महिन्याच्या शेवटी तुमच्या खात्यात पैसे येणारच. कोणत्याही फायनान्शियल प्रॉब्लेमशिवाय जगायचं असेल तर 9 टू 5 जॉब तुमच्यासाठी परफेक्ट आहे. दर महिन्याला पगार ठरलेलाच, ना कमी ना जास्त. नोकरीमध्ये तुम्हाला काही फायदे आणि सुविधाही मिळतात. पगारासोबत येणारे बोनस पॉईंट्स म्हणू शकता. Health insurance, PF, paid leave, म्हणजेच तुम्ही आजारी असलात तरी पगार मिळतो. काही कंपन्या तर फ्री लंच, ट्रॅव्हल अलाउन्स आणि वर्क फ्रॉम होम हेही देतात. नोकरी करणाऱ्यांसाठी तिसरा फायदा आहे वर्क लाईफ बॅलन्स. विकेंड तुमचाच. सोमवार ते शुक्रवार ऑफिस, पण शनिवार रविवार फुल मस्ती. कुटुंब आणि मित्रांसाठी वेळ देता येतो. फक्त ऑफिस वर्क घरी आणलं नाही तरच. फोर्थ पॉईंट is promotion आणि करिअर ग्रोथ. जर तुम्ही मेहनत घेतली तर प्रमोशन होऊन पगार वाढू शकतो. कधी कधी 9 टू 5 जॉबमधूनच मोठ्या पदावर पोहोचता येतं, म्हणजे सीईओ होण्याची संधी. नोकरीमध्ये कमी रिस्क असते. एक जॉब गेला तरी दुसरी संधी मिळू शकते. अनुभव आणि स्किल्स असतील तर नवीन जॉब शोधणं सोपं होतं. म्हणजेच 9 ते 5 नोकरी करणं सुरक्षित, फायदेशीर आणि सोयीस्कर आहे. पण सगळं इतकं परफेक्ट असतं का? अजिबात नाही. चला, याचे तोटे पाहूया. नोकरी म्हणजे कंटाळवाणं आणि एकसुरी आयुष्य. रोज तोच प्रोग्राम. विकेंड नंतर सोमवार सकाळी जाग येते आणि पहिला विचार येतो, अरे यार, परत ऑफिस. रोज तीच कामं, तीच मीटिंग्स, तीच बसायची जागा. इनोव्हेशनला स्कोपच नाही. ऑफिसमध्ये बॉसचं राज्य. तुम्ही कितीही चांगलं काम केलं तरीही शेवटी तुमच्या सगळ्या मेहनतीवर बॉसचाच निर्णय असतो. कधी कधी तर योग्य प्रमोशन मिळत नाही. ऑफिस पॉलिटिक्समुळे करिअर स्लो होतं. नोकरी म्हणजे लिमिटेड इन्कम. कितीही मेहनत करा, पगार ठरलेलाच. 9 टू 5 जॉबमध्ये तुम्ही कितीही मेहनत केली तर पगार ठरलेलाच भेटतो. बिझनेस किंवा फ्रीलान्सिंगमध्ये अनलिमिटेड इन्कम असते, पण जॉबमध्ये नो चान्स. नोकरीमध्ये चौथी तोट्याची गोष्ट म्हणजे हेल्थ इश्यूज.
सतत बसून काम करणं धोकादायक असतं. बॅक पेन, वजन वाढणं, डोळ्यांचे प्रॉब्लेम्स, कारण दिवसभर तुम्ही स्क्रीनसमोर बसून काम करता. स्ट्रेसमुळे स्लीप डिसऑर्डर आणि मानसिक ताण वाढतो. सगळ्यात डोकेदुखीची गोष्ट म्हणजे नोकरीची अनिश्चितता. आज आहे तर उद्या नाही. समजा मार्केट डाऊन झालं, कंपनी बंद पडली, टेक्नॉलॉजी बदलली आणि तुमची नोकरी गेली. मित्रांनो, हे होते नोकरीचे फायदे आणि तोटे. पण जर तुम्हाला आर्थिक सुरक्षितता आणि कम्फर्ट हवं असेल तर 9 to 5 job best आहे. पण जर तुम्हाला स्वातंत्र्य, क्रिएटिव्हिटी आणि अनलिमिटेड इन्कम हवं असेल तर स्वतः काहीतरी सुरू करणं हा चांगला पर्याय आहे. काही लोक तर दोन्हीही करतात, जॉबसोबत साईड बिझनेस किंवा फ्रीलान्सिंग. तुम्हीही तसं करू शकता. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर 9 to 5 जॉबचा निर्णय हा तुमच्या गरजांवर आणि स्वभावावर अवलंबून आहे. तुम्ही कोणत्या टीममध्ये आहात, टीम जॉब की टीम बिझनेस? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो पुढच्या धमाकेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे इन्स्पायर्ड, स्टे मोटिवेटेड आणि चला यशस्वी होऊया.